नमस्कार. कालच मे महिना लागलेला आहे आणि मे महिन्यामध्ये काय झालेलं आहे माहीत आहे? निकाल लागला, निकाल, आवडता निकाल सगळ्या मुलांचा. आणि त्या निकालामध्ये आपल्याला किती मार्क पडले, आपण पास कसे झालो, हा छोट्या छोट्या मुलाचा एवढा अट्टाहास असते, एवढा त्यांना वाट बघतात, आनंद होते. आणि मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्या की चला कुठे आईबाबाच्या पाठीमागे लागतात लेकरं, मामाच्या गावला जायचं, मामाच्या गावला जायचं. आणि त्या मामाच्या गावला एकदा गेले की आता एवढं हुंदडणं, एवढं खेळणं त्यांचं की त्यांना खाया प्यायची पण ध्यान राहत नाही. एवढे ते प्रत्येकजण प्रत्येकाच्या मामाच्या गावला जाते हो सुट्ट्यामध्ये. काय असेल बरं, एक वेगळीच मजा असते मामाच्या गावला जायची. मामाच्या गावाला जाऊया, तू पण रोटी खाऊया, असे म्हणतात मुलं. आणि मामी काय करते, खूप सुगरण असते, रोज रोज वेगळं खायला करून देते मुलांना. आणि मामाचे मुलं आणि हे बहिणीचे मुलं असे एन्जॉय करतात, एन्जॉय. बहीण भावा ज्यावेळेस सुट्ट्यामध्ये भावाचे लेकरं बहिणीचे लेकरं येतात आणि सुट्ट्यामध्ये काय होते माहीत आहे का, ते पण वाट बघत असतात हो, कधी सुट्ट्या लागतात, कधी माझ्या बहिणीचे मुलं येतील. आणि छोटे लेकरं तर आनंदी होतात, पण मोठ्यांच्या पण भेटी होतात ना या सुट्ट्यामध्ये. मग सुट्ट्या लागल्यावर लेकराला जावं वाटते का हो मामाच्या गावाला? लेकराच्या आईला पण खूप उल्हास असते, कधी एकदा सुट्ट्या होतील आणि कधी एकदा सुटका मिळेल बाबा. हे डबे करून, कपडे धुवून, डबे करून ती बिचारी एवढी कंटाळलेली असते ना, तिला वाटते की चला एकदाच्या कधी सुट्ट्या लागतील आणि कधी आम्ही सुट्ट्याला ट्रिपवर जाऊ. आणि सगळ्याची आता एकच घाई, तुम्हाला सांगते, आता बसला गर्दी, ट्रेनला गर्दी, सगळीकडं आता गर्दीच गर्दी. कारण का माहीत आहे की सुट्ट्या लागल्या, सुट्ट्या लागल्यामुळं आता बॅगा भरणे आणि गावाला जाणे. सगळेजण गावाला जातात, सगळेजण एन्जॉय करून चांगलं समाधान. आता जूनमध्ये शाळा सुरू होईपर्यंत यांना काय काम आहे हो, इकडे फिरणे, तिकडे फिरणे, तिकडे फिरणे आणि एन्जॉय करणे. केलाच पाहिजे हो, केलाच पाहिजे. 12 महिने गुंतून राहतात ना सगळेजण, मग सुट्ट्यातच फायदा घ्यायचा राहते ना सुट्टीचा. म्हणून काय करतात माहिती आहे काय, छोटे छोटे लेकरं एवढे आनंदी होतात, एवढे आनंद काय हो, त्यांचा अभ्यासाचं एवढं कबाड ओझं त्यांच्या पाठीवर, ते सकाळ सकाळ उठणे, संध्याकाळ अभ्यास, ट्युशन, हे किती बर्डन हो त्यांना छोट्या छोट्या लेकरायला. आणि मग त्यांना काय होतं माहिती आहे का, या सुट्ट्यामध्ये रिलॅक्स होतात ते, रिलॅक्स. आता मामाच्या गावाला तर जातात, कोणी मामाच्या गावाला जाते, कोणी कुठं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातात.
कोणी कुठं जाते, कोणी कुठं जाते, ज्यांच्या त्यांच्या आवडीचा विषय असते. आणि या सुट्ट्यामध्ये सगळेजण मात्र आपल्या मुलाला आणि आपल्या सहकुटुंब सहपरिवाराला घेऊन फिरायला मात्र 100% जायचंच हो, जायचंच. कारण काय आहे माहिती आहे का, फिरायला गेल्याशिवाय आणि हा महिना जर आपण सुट्टीचा जर इकडं तिकडं घातला, कोणाच्या लग्न वाढदिवस, कोण्या पाहुण्या रावण्याच्या तर सुट्ट्यामध्ये जाणं लेकराला मुलाबाळाला घेऊन भेटीसाठी, भेटीगाठीसाठी. पण असं जर आपण गेलो आणि भेटीगाठी जर केल्यानं तरच त्या मुलाला चांगलं वाटणार आहे. मग काय करणार आहो माहीत आहे, घेऊन जाणार आहो ना ट्रिप तुमच्या मुलाची. आणि मुलांना खरंच कौतुक आहे हो त्या लेकराचं, एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या लेकराला. मी कधी कधी आहे ना अशा छोट्या छोट्या लेकराला भेटते, बोलते बघा, मला खरंच खूप अभिमान वाटतो. छोटे छोटे लेकरं, त्यांचा निकाल बघलं तर ते पहिल्या दुसऱ्या नंबरवर आलेले, एवढे एवढे छोटूशे लेकरं, त्यांना काहीच न कळणारे, पण ते कसा अभ्यास करत असतील, कसे पास होत असतील. आणि ते तेवढं कबाड वजं, ते वेगवेगळं शाळेचे वेगळे वेगळे युनिफॉर्म, ते वेगळे वेगळं जेवणाचं, आणि ते कसं हँडल करत असतील हो एवढे छोटे छोटे लेकरं. खरंच कौतुक करण्यासारखं आहे आणि त्यांच्या बुद्धीची दाद देण्यासारखी आहे की अभ्यासक्रम खूप कठीण असतो, खूप कठीण असतो अभ्यासक्रम. आम्ही लहानपणी खूप एन्जॉय करायचं, सुट्ट्याची अशी वाट बघायचो ना आम्ही लहानपणी. आणि आमच्या मामाच्या गावाला आम्ही पण जायचो. ज्यावेळेस आता मुलांना सुट्ट्या लागतात त्यावेळेस आम्हालाही आमच्या बालपणीचे दिवस आठवतात की आम्ही सुट्ट्यामध्ये इकडं तिकडं मस्त फिरायचो. आम्ही सहकुटुंब सहपरिवार आमच्या मामाच्या गावाला यायचो. आमच्या मामाचा वाडा खूप मोठा आणि आमच्या मामाच्या वाड्यामध्ये एवढे परिवार मोठा होता आणि सगळे एवढे जण होते ना, 20, 25, 50 लोक होते मोठे मोठे, आणि छोटे तर सांगूच नका. आम्ही एवढे भारी खेळायचो ना लहानपणी, खूपच खेळायचो, खूप मज्जा करायचो. ते रात्रीचे 11-11, 12-12 वाजेस्तोवर मोठे आमचे आई बाबा, मामा मामी, आजूबाजूचे चुलत मामे हे सगळे गोष्टी करत बसायचे. आणि आम्ही छोटे छोटे लेकरं छोटेपणी एवढे गप खेळायचो, एवढे खेळायचो, 11-12 वाजले तरी आम्हाला समजायचं नाही. आजही तो क्षण आठवतो बाळपणचा, की ज्यावेळेस हे मुलं सुट्ट्यामध्ये गावाला जातात ना, तसा सुट्ट्या लागल्या की नाही आम्ही पण आमच्या मामाच्या गावाला यायचो. आम्ही पण असा तसा एन्जॉय केलेला आहे. तसं तुमच्या पण सहपरिवाराला तुम्ही सुट्ट्यामध्ये घेऊन जा, एन्जॉय करा. या माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर व्हा. नमस्कार.